नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज रावर येथे कांदा बाजारभावामध्ये बदल झालेला आहे रावरी येथे आज कांदा बाजारभावामध्ये सुधारणा ही झालेली आहे राऊरी येथे आज गावरान कांद्याला दोनशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे राऊरी येथे गावरान कांद्याच्या एकूण चोवीस हजार अठ्ठ्याण्णव कांदा कोण्यांची आज आवक ही दाखल झाली होती त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार पाच रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार पाच रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोनशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोलटी कांद्याला आज एक हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान